नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Salim Mulani, Jain irrigation system limited, Jalgaon. आज आपल्याला आता आधुनिक पद्धतीनं शेती करायची आहे. त्यामध्ये कसं असतं, दिवसेंदिवस नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत राहतात, तंत्रज्ञान येत आहे. तर आपण शेतकऱ्यांसाठी कमी खर्चात शेतीचं अचूक नियोजन कसं करता येईल व आपलं उत्पन्न कसं वाढवता येईल, त्यासाठी तुम्हाला थोडं ऑटोमेशनबद्दल वेगवेगळे प्रोडक्ट सांगणार आहे. त्यामध्ये आपण जैन स्पिरिट प्रो हा कंट्रोलर डेव्हलप केलेला आहे. त्यामध्ये तो वेळेवरती पण काम करेल, वायफायवरती पण काम करेल आणि सेन्सर बेस, वेगवेगळे सेन्सर तुम्ही लावून त्याच्यावरती पण तो काम करेल. त्यामध्ये कसं आहे, कंट्रोलर तुमच्या पंपाचं, जे तुमचं पंप आहे त्या पंपाचं कनेक्शन त्या कंट्रोलरला द्यायचं. तुमचे जे वेगवेगळे सोलनॅड वॉल असतील, समजा केळीचा एक सोलनॅड वॉल आहे, डाळिंबाचा आहे, द्राक्ष बागेचा आहे, भाजीपाल्याचा आहे, ह्या सर्व सेक्शनचे हे सर्व सेक्शन तुम्हाला तुमच्या विहिरीच्या जवळ, म्हणजे तुमच्या पंपाच्या विहिरीच्या जवळ ते घेऊन यायला लागतील आणि तिथून मग ते सोलनॅड वॉल बसवून ह्या सर्व सोलनॅड वॉलचं कनेक्शन तुम्हाला तुमच्या पंपाला, तुमच्या त्या स्पिरिट प्रोच्या कंट्रोलरला द्यावे लागेल आणि त्यामध्ये मग तुमचा पंप स्पिरिट प्रो जॉईन होईल. नंतर तुमचे सर्व सोलनॅड वॉल आपण त्या कंट्रोलरला जोडू. नंतर तुमचं फर्टिगेशन युनिट, त्यामध्ये आपल्याकडं न्यूट्रीकेअर इको आहे, न्यूट्रीकेअर ECPH आहे, न्यूट्रीकेअर PH आहे, न्यूट्रीकेअर इको जी आहे, असे वेगवेगळे मॉडेल आपण शेतकरी बांधवांसाठी बनवलेले आहेत. त्यामध्ये कमी खर्चापासून ते जसे तुम्ही त्यामध्ये जसे फीचर्स मागाल त्यानुसार त्याची किंमत पण वाढत जाईल. तुमचं जर फीचर्स तुम्हाला ECPH हवा असेल तर त्यामध्ये थोडी किंमत जास्त राहील. तुम्हाला फक्त खतं सोडायचे आहेत, pH metre करायचं, pH monitor, pH कमी करायचं नाही, जो तुमच्या पाण्याचा pH आहे तोच ठेवायचा आहे. इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी पाण्याची तुम्हाला मॉनिटरिंग करायची नाही, तर त्या केसमध्ये तुम्ही आपलं जे साधं मॉडेल आहे न्यूट्रीकेअर इको ते तुम्ही घेऊ शकता. ते एकदम स्वस्त आहे, त्यामध्ये 80-85 हजार रुपये किंमत आहे त्याची. त्यामध्ये 2 व्हेंचुरी असतात, 1+1, एक व्हेंचुरी NPK व मायक्रोन्युट्रिएंटसाठी आणि दुसरी व्हेंचुरी ऍसिडसाठी. त्यामध्ये मग आता पूर्ण जर आपण सर्वसामान्य शेतकऱ्याचा विचार केला तर आपल्याकडे 1 लाख रुपयामध्ये पण आपण ऑटोमेशन बसवू शकतो. त्यामध्ये आपल्याकडे jain irricare नावाचा एक कंट्रोलर आहे. त्या कंट्रोलरची किंमत जर समजा तुमचे 16 स्टेशन असतील, 16 वॉल्स असतील तर तो स्वस्त आहे आणि काम पण चांगलं आहे आणि एकदम असं हँडलिंगसाठी एकदम फ्री आहे. त्यामध्ये असे गुंतागुंतीचे प्रोग्राम नाही आहेत. तुम्ही तुमच्या पंपाचं कनेक्शन त्या इरिकेअरला द्या, तुमच्या सर्व सोलनॅड वॉलचं कनेक्शन तुम्ही इरिकेअरला द्या आणि त्यामध्ये तुम्ही जसा तुम्हाला हवा असेल तसा प्रोग्राम टाका. त्यामध्ये तुम्ही 2 पंप जोडू शकता, इरिगेशन पंप, 2 फर्टिगेशन पंप जोडू शकता आणि 16 सोलेनॉइड वॉल म्हणजे वेगवेगळे तुमचे समजा 5 एकर केळी आहे त्यामध्ये 5 सेक्शन आहेत, 5 एकर डाळिंब आहे त्यामध्ये 5 सेक्शन आहेत, 3 एकर व्हेजिटेबल्स आहेत त्यामध्ये 3 सेक्शन आहेत आणि अजून दुसरे 2 एकर दुसरं वेगळं पीक असेल तुमचं कुठलं, असे तुम्ही 16 कॉक त्या एका कंट्रोलरला जोडू शकता आणि त्यामध्ये तुम्ही प्रोग्रामिंग करून एकदम कमी खर्चात म्हणजे साधारणतः कंट्रोलर, सोलनाइड वॉल आणि फर्टिगेशन युनिट जर बघितलं तर 2-2.25 लाखामध्ये आपण फुल्ली ऑटोमेशन करू शकतो. आणि हे सर्व जैन इरिगेशनच करेल का तर आपण सर्वसामान्य शेतकऱ्याचा विचार करतो, तो किती पैसे लावू शकतो आणि शेती हा असा व्यवसाय आहे तो न संपणारा व्यवसाय, त्यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान येतच राहील, नवीन नवीन धोरण, नवीन नवीन बदल होत राहतील आणि त्या बदलानुसार आपल्याला बदलायला लागेल. त्यामुळे ऑटोमेशन ही काळाची गरज आहे. त्यामध्ये तुम्हाला कमी खर्चामध्ये अचूक शेती करून तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही जैन इरिगेशन ऑटोमेशनसाठी तुम्हाला आमच्याकडे यावे लागेल आणि सर्व तांत्रिक बाबी समजून घ्याव्या लागतील आणि व्यवस्थितपणे आम्ही तुम्हाला सर्व बाबी समजावून सांगू व तुम्हाला आम्ही ऑटोमेशन कमी खर्चात देऊ. धन्यवाद.